Sanjay Bhokare group of institutes, engineering, polytechnic, management, pharmacy. प्रवेशासाठी आजच संपर्क साधा.
नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या बातमीपत्रामध्ये घेऊया जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा आढावा. कोरेगाव भीमा प्रकरणानंतर बंद वेळी झालेल्या तोडफोड वादावादीनंतर श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक sambhaji bhide गुरुजी यांना पोलीस संरक्षण पुरवण्यात आले होते. sangli शहर पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या कर्मचाऱ्यांची त्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. नुकतेच sambhaji bhide पुण्याला गेले असता त्यांच्या संरक्षणासाठी कार्यरत असणारा एकही कर्मचारी त्यांच्यासोबत न गेल्याने त्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आला आहे. कर्तव्यात कसूर केल्याबाबतचा ठपका ठेवत या कर्मचाऱ्यांना निलंबित केला आहे. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी आज याबाबतचे आदेश दिले आहेत. पोलीस कॉन्स्टेबल कोळेकर, कुंभार, संदीप पाटील, पाटणकर, शेटे अशी निलंबित केलेल्या कर्मचाऱ्यांची नावे आहेत. पलूस कडेगाव विधानसभेच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. यामुळे निवडणुकीसाठी महापालिकेला आचारसंहिता लागू झाल्याने विकास कामांवर मोठा परिणाम होणार आहे. सुमारे पन्नास कोटींची कामे आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली आहेत. शिवाय निवडणुकीच्या तोंडावर सत्तर एम एल डीसह अनेक विकास कामांच्या उद्घाटनाचा बार आता सत्ताधारी काँग्रेसला रद्द करावा लागणार आहे. दरम्यान आचारसंहितेमुळे शुक्रवारची स्थायी समितीची सभा रद्द करण्यात आली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर पतंगराव कदम यांचे निधन झाल्याने पलूस कडेगाव विधानसभेची पोटनिवडणूक जाहीर झाली आहे. या ठिकाणी अठ्ठावीस मे रोजी मतदान होणार असून या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने संपूर्ण जिल्हाभर आचारसंहिता लागू केली आहे. त्यामुळे महापालिकेला देखील आचारसंहिता लागू झाल्याने त्याचा परिणाम महापालिकेच्या विकास कामांवर होणार आहे. महापालिकेच्या आचारसंहितेपूर्वी विकास कामांच्या फायली मंजूर करण्यासाठी नगरसेवकांची एक महिना धडपड सुरू होते. मात्र आचारसंहिता लागल्याने निविदा प्रक्रिया झालेली व दरम्यान त्याची सुमारे पन्नास कोटींची विकास कामे आता कात्रीत अडकली आहेत. महापालिकेची निवडणूक जून अथवा जुलैमध्ये होणार आहे. त्यासाठी मेच्या शेवटच्या आठवड्यात आचारसंहिता लागू होईल. पलूस कडेगावची आचारसंहिता एकतीस मे रोजी संपताच लगेच महापालिकेची आचारसंहिता लागणार आहे. सत्तर एम एल डी जलशुद्धीकरण केंद्राचे काम पूर्ण झाले असून त्याचा लोकार्पण सोहळा व इतर कामांचा शुभारंभ दोन मे रोजी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार होता. मात्र आचारसंहितेमुळे आता हा कार्यक्रम सत्ताधारी काँग्रेसला रद्द करावा लागणार आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या निधनानंतर पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघासाठी पोटनिवडणूक जाहीर झाली असली तरी भाजपकडून अद्यापही तळ्यात मळ्यात अशी भूमिका घेतली जात असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कमालीचे संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. तर दुसरीकडे सन एकोणीसशे शहाण्णव साली हाच फायदा पृथ्वीराज देशमुख यांना मिळाला होता. तोच मुद्दा आता vishwajit kadam यांच्या बाबतीत आहे. असे असताना देखील विश्वजित कदमांनी मतदारसंघात जोरदारपणे संपर्क अभियान सुरू केले आहे. नेमक्या काय घडामोडी घडतायत पलूस कडेगावमध्ये सांगतायत आमचे प्रतिनिधी प्रशांत पाटणकर.
आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या palus kadegao विधानसभा मतदारसंघामध्ये नुकतीच निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केलेली आहे. त्यामध्ये काँग्रेसतर्फे डॉक्टर पतंगराव कदम यांचे पुत्र डॉक्टर vishwajit kadam यांची उमेदवारी निश्चित आहे. परंतु यामध्ये भाजपकडून अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही. भाजप किंवा देशमुख गटाकडून या याबाबत कोणती प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे अजून त्यासाठी थोडा वेळ जावा लागेल की देशमुख कुटुंबियांची किंवा भाजपची याबाबत काय प्रतिक्रिया, या निवडणुकीला एकोणीसशे शहाण्णवची झालर लागते का हे बघावं, हे हे बघणे सुद्धा महत्त्वाचे ठरेल. vishwajit kadam यांना बिनविरोध निवडून द्यावे अशी जनसामान्यांची सुद्धा मागणी आहे. त्यामुळे या निवडणुकीत देशमुख कुटुंबीय किंवा भाजपचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतील याकडे साऱ्या मतदारसंघाचे अवघ्या जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. या मतदारसंघामध्ये एकंदरीत दोन लाख पासष्ट हजार तीनशे एक मतदार आहेत. त्यामध्ये एक लाख पस्तीस हजार सहाशे त्रेसष्ट पुरुष आहेत, तर एक लाख एकोणतीस हजार सहाशे तेरा या महिला महिला मतदार आहेत. या यावेळीची होणारी निवडणूक ही सर्वार्थाने वेगळी आहे, कारण ही गेल्या चाळीस वर्षानंतर पतंगराव कदमांच्या नंतर प्रथमच या ही विधानसभेची निवडणूक या मतदारसंघामध्ये होत आहे. त्यांचे पुत्र vishwajit kadam हे या मतदारसंघाचे आता त्यांच्या पश्चात नेतृत्व करणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीला एक वेगळा इतिहास आहे, एक एक वेगळं वलय निर्माण झालेलं आहे. परंतु आज रोजी भाजपकडून किंवा देशमुख कुटुंबियाकडून त्याबाबत कसली प्रतिक्रिया आलेली नाही. ही निवडणूक लढवायची किंवा नाही लढवायची याबाबत त्यांनी अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे ही निवडणूक होणार की बिनविरोध होणार हे अजून गुलदस्तेच आहे. हे पाहण्यासाठी आपल्याला थोडा वेळ जावा लागेल. एक आदरांची म्हणून ही बिनविरोधच व्हावी अशी सर्वसामान्य आणि जनमानसांची तीव्र इच्छा आहे. ही इच्छा लक्षात घेऊन देशमुख कुटुंबीय किंवा भाजप काय काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.
महिला आणि दलितांच्यावरील वाढत्या अत्याचाराविरोधात शासनाला जागे करण्यासाठी दलित महासंघातर्फे विट्यामधून कोंबडा भेट देण्याचे अनोखे आंदोलन सुरू करण्यात आले. आज विटा प्रांताधिकाऱ्यांना कोंबडा भेट देऊन सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आहे. देशात आणि राज्यात महिला आणि दलित समाजावर दिवसेंदिवस अत्याचारामध्ये वाढ होत आहे. मात्र सरकारकडून अत्याचार रोखण्यासाठी कोणत्याही ठोस उपाययोजना करण्यात येत नाहीत, असा आरोप दलित महासंघाकडून करण्यात आला आहे. तर याबाबत सरकारला जाग आणण्यासाठी दलित महासंघाकडून प्रशासनाला कोंबडा भेट देण्याचे आंदोलन हाती घेण्यात आले आहे. याची सुरुवात आज विटा येथून करण्यात आली. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आज प्रांताधिकाऱ्यांना कार्यालयात जाऊन शासनाला कोंबडा भेट देण्यात आला. झोपी गेलेल्या सरकार आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचे दलित महासंघाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रांताधिकाऱ्यांना कोंबडा भेट देणार असल्याचंही यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे.
sangli शहरातील मध्यवर्ती असलेल्या एस एफ सी मॉलच्या शेजारील पार्किंगमध्ये असलेल्या कचरा कुंडीमधील टाकलेल्या कचऱ्याने अचानक पेट घेतल्याने एकच धावपळ उडाली. मॉल शेजारी असणाऱ्या दोन पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस लागलेल्या आगीमुळे पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. आग लागलेल्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर धुराचे लोट दूरवर पसरले होते. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. या कचऱ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक टाकण्यात आले होते, त्याच्यामुळे धुराचे लोट दूरच पसरले होते. पसरलेल्या धुरामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. बारा महिने चोवीस तास पाणी उपलब्ध असूनही भविष्यात पाण्यासाठी वणवण फिरावे लागू नये यासाठी वाळवा आणि शिराळा तालुक्यातील काही भागांमध्ये आतापासूनच जलजागृतीचे अभियान सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. वाळवा तालुक्यातील वशी या गावातील लक्ष्मी पाझर तलाव हा एकोणीसशे बहात्तर साली बांधण्यात आला होता. या तलावाची साठवण क्षमता चारशे ब्याण्णव दशलक्ष मीटर असून हा तलाव बेचाळीस एकर परिसरामध्ये विस्तारलेला असल्याने वाळवा तालुक्यातील दोन नंबरचा तलाव म्हणून ओळखला जातो. या तलावाच्या परिसरातील लोकांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा होत होता, परंतु गेल्या वीस पंचवीस वर्षापासून तलावात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्याने तसेच मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असल्याने पाणी तलावामध्ये साठतच नव्हते. भविष्यातील पाण्याचा धोका ओळखून गावकऱ्यांनी एकत्र येऊन लोकसहभागातून तीन जे सी बी व बावीस ट्रॅक्टरांच्या मदतीने तलावातील तब्बल तीन हजार ब्रास गाळ काढून आपल्या खडकाळ जमिनीमध्ये टाकला. यामुळे खडकाळ जमीन सुद्धा आता सुपीक झाली आहे. गाळ काढल्याने पावसाळ्यात पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर होणार असल्याने परिसरातील विहिरीच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. शासनाच्या जलजागृती अभियानाची वाट न पाहता सामाजिक कार्यकर्त्यांनी गावकऱ्यांना एकत्र घेऊन हे काम केले. गावकऱ्यांची जिद्द पाहून प्रशासकीय यंत्रणाही आता गावकऱ्यांच्या मदतीला धावून आली आहे. प्रांताधिकारी राजेंद्र जाधव यांनी लवकरच लक्ष्मी तलाव जलयुक्त शिवार व गाळमुक्त तलाव योजनेमध्ये समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले आहे.
लक्ष्मी पाझर तलावातून आम्ही गाळाचं इकडे माती आणतोय आमच्या शेतामध्ये, कारण आमच्या शेतामध्ये खडकाळ स्वरूपाची जमीन असल्यामुळे पाणी टिकून राहत नाही शेतामध्ये. दर उन्हाळ्यात आमची पिकं सुकतात, वाळतात. त्यामुळे आम्ही या मातीचं आणण्याचं काम करू ट्रॅक्टरद्वारे करतो आहे. त्यामुळे आमची नापीक जमीन ही सुपीक होऊ शकते आणि भरघोस आमचं पीक निघावं अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना असल्यामुळे आम्ही हे कष्ट घेतोय असे आमचे. आणि तसेच आमच्या गावातील समाजसेवक वगैरे सर्व लोक आमच्यासाठी म्हणजे सगळं गावासाठी विकासासाठी भरपूर प्रयत्न करतायत. आणि तसेच लोकसभेतून ह्याच्यातून वगैरे अनुदाना स्वरूपात असे काही असू दे, पण आमच्या गावाचा विकास करण्यासाठी भरपूर धडपड करतात समाजसेवक वगैरे आणि त्या सर्वांचा सहभाग असून आणि आम्ही तेही त्यांना सहभागाने आम्ही त्यांना हे देतोय, प्रोत्साहन देतोय. अशी मी तुम्हाला मुलाखतीद्वारे शेतीसाठी आणि उत्पन्नासाठी मी मुलाखत तुम्हाला थोडक्यात स्वरूपात दिलेली आहे.
चालू आहे. हा जो खर्च आहे तो शेतकरी आपल्या स्वखर्चातून त्या शेतामध्ये येथील ट्रॅक्टर, जेसीबी मशीन व डंपरच्या सहाय्याने आपल्या शेतामध्ये नेऊन टाकतात. तिथं टाकल्यामुळे जी आपली जी जमीन आहे, खडकाळ, मुरमाळ व नापीक अशी जी जमीन आहे त्यामध्ये उत्पन्न कमी निघतं. यामधील गाळ टाकल्यामुळे ती जमीन अत्यंत सुपीक, कसदार व उत्पन्नास अतिशय उत्कृष्ट अशी जमीन बनली जाते. यासाठी जे काम चालू आहे हे गावातील शेतकऱ्यांचा यासाठी उदंड प्रतिसाद चालू आहे. असे काम गेले तीन वर्ष झालं आमच्या गावामध्ये लोकसहभागातून चालू आहे. तसेच शासनाच्या देखील गाळयुक्त धरण व गाळयुक्त शिवार या माध्यमातून देखील मागील वर्षी गाळ काढलेला आहे. अशाच पद्धतीने हे आमच्या गावामध्ये लोकसहभागातील सुरू असणार हे काम आहे.
maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने वज्रदेही पैलवान हरिनाना पवार यांच्या बावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त sangli महानगरपालिका विजयंता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस एप्रिल रोजी सरकारी घाट येथे महापौर चषक कुस्ती मैदानाचे आयोजन केल्याची माहिती नगरसेवक पैलवान गौतम पवार यांनी पत्रकार बैठकीत दिली. या कुस्ती मैदानाचे उद्घाटन राज्याचे कृषी व पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी आमदार अनिल बाबर, माजी आमदार पैलवान संभाजी पवार, महापौर हरुण शिकलगार, आयुक्त रवींद्र खेबुडकर, जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा, अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, माजी आमदार शरद पाटील, पैलवान संभाजी सावर्डेकर, मनोहर सारडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. या मैदानातील प्रथम क्रमांकाची कुस्ती पुण्याच्या मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राचा पैलवान अक्षय शिंदे व कोल्हापूरच्या न्यू मोतीबाग तालमीचा मल्ल पैलवान बाला रफिक शेख यांच्यात होणार असून या कुस्तीसाठी एक लाख रुपये व महापौर चषक देण्यात येणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान विजय धुमाळ व पैलवान भारत मदने यांच्यात होणार असून यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये व महापौर चषक, त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीस साठ हजार रुपये व चषक देण्यात येणार आहे. या मैदानात लहान मोठ्या अशा पासष्ट कुस्त्या होणार आहेत.
दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी स्वर्गीय वज्रदेही पैलवान हरिनाना पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त maharashtra राज्य कुस्तीगीर महासंघाच्या मान्यतेने सरकारी घाट sangli येथे महापौर चषक कुस्ती स्पर्धा दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेली आहे. हा कार्यक्रम सर्वस्वी महानगरपालिका दरवर्षी नियोजित करते. हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम संध्याकाळी साधारण साडेचार वाजता चालू होऊन रात्री साडेसात वाजेपर्यंत सरकारी घाट येथे हा कुस्त्यांचा कुस्त्यांची स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेसाठी दरवर्षीप्रमाणे सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो. यावेळेला या कार्यक्रमाचं संयोजन करण्यासाठी गावभाग परिसरातील तसंच सांगलीतील तमाम ज्या क्रीडा मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि महानगरपालिकेला हे संयोजन करण्यासाठी मदत केलेली आहे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती राहणार आहे. तसंच maharashtra व कर्नाटकातून मोठ्या प्रमाणावरती नागरिक उपस्थित राहतील, कारण maharashtra आणि कर्नाटकातील नामांकित मल्लांच्या या ठिकाणी कुस्ती स्पर्धा होणार आहे.
महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेत किरकोळ बदल करत निवडणूक आयोगाने आज प्रभाग रचनेला अंतिम मान्यता दिली. दोन मे रोजी ही प्रभाग रचना राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. नागरिकांना देखील बदलासह प्रभाग रचना दोन मे रोजी महापालिकेत पाहण्यास मिळणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महापालिका प्रशासनाने प्रभाग रचना तयार केली होती. अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांसाठी वीस प्रभाग तयार करून आरक्षण सोडत जाहीर केले होते. यावर हरकती मागवण्यात आल्या होत्या. प्रभाग रचना व आरक्षण सोडतीवर sangli, miraj व कुपवाड या तिन्ही शहरातून बासष्ट हरकती दाखल झाल्या होत्या. दाखल झालेल्या हरकतींवर राज्य निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुनावणी घेतली होती. या सुनावणीसाठी पुणे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी व आयुक्त उपस्थित होते. या सुनावणीचा अहवाल प्राधिकृत अधिकाऱ्यांनी आयुक्तांमार्फत राज्य निवडणूक आयोगाला सादर केला होता. त्यामध्ये काही किरकोळ दुरुस्त्या सुचवल्या होत्या. राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार करून प्रभाग रचनेत किरकोळ बदल केले आहे. त्यानुसार प्रभाग रचना अंतिम केली असून दोन मे रोजी प्रभाग रचनेची अंतिम अधिसूचना शासन राजपत्रात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे नगरपालिका महापालिकेत अंतिम प्रभाग रचना पाहण्यास मिळणार आहे. आदिवासी विभागाने जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार येत्या शैक्षणिक वर्षापासून आदिवासी वसतिगृहाचे मेसचे जेवण बंद करण्याचा निर्णय मागे घ्यावा. आदिवासी विभागातील कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी दोषींवर तात्काळ कारवाई करावी, या प्रकरणी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचा राजीनामा घ्यावा आदी मागण्यांबाबत सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे jilhadhikari कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अमोल बेटम, जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, स्वप्नील खांडेकर, निखिल पवार, महेश कडव, अशोक कांबळे, हिरामण भगत, आकाश कांबळे, गौतम भगत, समाधान होवाळे आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आदिवासी वसतिगृहांचे मेसचे जेवण बंद करण्याऐवजी विद्यार्थ्यांना डीबीटीद्वारे आहार शुल्काची रक्कम बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय चुकीचा आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, वसतिगृह आश्रमशाळांची बिकट अवस्था, अस्वच्छता आदी अनेक समस्या सोडवण्याची मागणी यावेळी विद्यार्थ्यांच्या मार्फत करण्यात आली आहे. बातमीपत्रामध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका janpravas लाईव्ह हे आमचं यूट्यूब चॅनल आणि भेट द्या आमचे web portal Janpravas live dot T V आणि W W W dot Janpravas dot in.